हा या
राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाची एक महत्वाची बैठक पार पडली. नेमकं काय या बैठकीमध्ये?
हे बघा, राज्याच्या आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आज होती, अतिशय महत्वाची बैठक. त्यामध्ये army, navy, air force, coast guard, NDRF, SDRF, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री, सर्व विभागाचे अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी सगळे होते. आणि या बैठकीमध्ये आपत्ती व्यवस्थापन, मान्सूनपूर्व जी काही काळजी घ्यायची त्या सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात चर्चा झाली. मग होर्डिंग असतील, त्यामध्ये लँडस्लायडिंग एरिया असेल, दरडग्रस्त जे काही मागच्या वेळेस ज्या दुर्घटना घडल्या त्या घडू नयेत, किंबहुना मुंबईमधल्या ज्या काही वस्त्या आहेत लँडस्लाईड होऊ शकते त्यांची पर्यायी व्यवस्था करणे, या सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे एकंदरीत राज्य व्यवस्थापन SDRF आहे, या सर्वांनी एक टीम म्हणून काम करावं आणि झिरो कॅज्युअल्टी मिशन म्हणजे जीवितहानी होऊ नये, मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी सर्व विभागाच्या सूचना, त्यांनी केलेली तयारी याचा सर्व आढावा त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. जे पावसाळ्यामध्ये ज्या गावांचा संपर्क तुटतो त्या गावामध्ये औषध, त्याच्यामध्ये त्यांना जो काही पुरेसा अन्नधान्याचा साठा, या सगळ्यावर चर्चा झाली. त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश म्हणजे तिकडून देखील जे पाणी येतं त्या संदर्भात देखील कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. IMD बरोबर IMDचे अधिकारी होते. एखादा अलर्ट आला तर तो सगळ्यांना त्याच्यामध्ये सूचना अगोदर मिळणं आणि त्यांच्यामध्ये जनजागृती करणं या संदर्भात देखील, जेणेकरून लोकांना या येणाऱ्या संकटाची माहिती देणं, या संदर्भात सगळी एकंदरीत चर्चा होऊन या पावसाळ्यामध्ये यावेळेस पाऊस भरपूर आहे, सुदैवाने चांगला पाऊस आहे आणि या पावसाची जी काही तयारी आहे, मग रस्त्यावरचे खड्डे असतील, जे काही दरडग्रस्त भाग आहे त्यांना सुरक्षित स्थळी हलवणं असेल, धोकादायक इमारतीमधले लोक सुरक्षित स्थळी हलवणं असेल, या सगळ्यावर चर्चा झाली. साथीचे आजार असतील त्याच्यावर चर्चा झाली आणि एकंदर आज तीन विषयावर चर्चा झाली. एकीकडे आपण जिकडे काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, मराठवाड्यामध्ये, तिथे पिण्याच्या टँकरचा विषय, चाऱ्याचा विषय, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा विषय यावर देखील चर्चा झाली. दुसरीकडे अवकाळी अतिवृष्टी, गारपीट याच्यावर देखील मदत आणि पंचनाम्याच्यावर चर्चा झाली. आणि तिसरा जो आता पाऊस येणार आहे, म्हणजे एकंदरीत तीन संकटांना आपण सामोरं जातोय आणि त्याच्यावर पूर्णपणे या महाराष्ट्रातल्या जनतेला सरकार म्हणून तो काही त्रास होऊ नये, तोशीस लागू नये, त्यांच्या जीविताचं मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी पूर्णपणे रेल्वे असेल या संदर्भात देखील रेल्वेच्या लोकांनी केलेलं काम, एअरपोर्ट अथॉरिटीनी केलेलं काम या ठिकाणी आणि air force, army, navy, coast guard यांनी देखील पूर्ण त्यांची टीम सज्ज आहे कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी, हे देखील या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे पूर्ण ही अतिशय महत्त्वाची बैठक आज पार पाडली आणि या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार ही सगळी अंमलबजावणी होईल आणि पूर्णपणे हा पावसाळ्यामध्ये कुठेही काही आपत्ती, संकट येणार नाही अशा प्रकारची तयारी, नियोजन केले.
ठाणे महानगरपालिकाप्रमाणेच मुंबई महानगरपालिकेमध्ये TDS साठी काय केलेलं आहे?
हवामान खात्याने जे सांगितलं की 106 मिलीमीटरचा पाऊस पडणार आहे, यासाठी आपण सज्ज आहोत असं म्हणायचं का सर?
नाही, ठाणे महापालिकेप्रमाणे TDRF, एक TDRF त्यांनी तयार केलेला आहे. तर TDRFच्या धर्तीवर इतर महापालिकांनी देखील आपलं जर एक दल तयार केलं रेस्क्यू ऑपरेशनचं, तर NDRF आणि SDRF येईपर्यंत लोकांचा जीव वाचवण्यासाठी, तात्काळ त्यांना मदत देण्यासाठी जी व्यवस्था लागते ती त्या व्यवस्थेतून त्यांना फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर मंत्री महोदयांनी देखील सूचना दिली की गावातली जी लोक आहेत त्यांना देखील जे पट्टीचे पोहणारे आहेत, स्विमर आहेत, त्यामध्ये त्यांना ट्रेनिंग देणं आणि तात्काळ आपत्ती जेव्हा येते त्यावेळेस तात्काळ रेस्क्यू ऑपरेशनला त्यांना पुढे जाता येईल यासाठी देखील यावर देखील चर्चा झाली. SDRFच्या टीम आपल्या वाढवणं त्यावर देखील चर्चा झाली. एकंदरीत चर्चा चांगली झाली, नियोजन चांगलं होईल.
तर 106 मिलीमीटरच्या पावसासाठी आपण तयार असं म्हणायचं का?
सर, कोस्टल रोडची पाहणी तुम्ही आता करतायत, कोस्टल रोडची पाहणी केली जाते तुमच्या माध्यमातून.
कोस्टलच्या बाबतीमध्ये मी काल माहिती घेतली, महापालिका आयुक्तांशी बोललो. ग्राउटिंगमध्ये काही लिकेज आहेत, ग्राउटिंगमध्ये मेन मूळ ढाच्यामध्ये नाही, मूळ स्ट्रक्चरमध्ये नाही, तर ग्राउटिंगमध्ये त्याच्यामुळे लिकेज झालंय. तर तिथे महापालिका अधिकारी काल अमित सैनी स्वतः गेले होते, L&Tची टीम गेली होती. आता देखील सगळे एक्सपर्ट जे आहेत, टेक्निकल एक्सपर्ट, ते त्या ठिकाणी आहेत आणि यातून जे त्यामध्ये जी दुरुस्ती करायची आहे ती परमनंट दुरुस्ती असली पाहिजे, टेम्पररी असता कामा नये, अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में आज की जो मीटिंग हुई प्री मानसून, वो
आज की बहुत ही महत्वपूर्ण बैठक हुई प्री मानसून वर्क की. उसमें army, navy, air force, coast guard, NDRF, SDRF सभी लोग, अभी पूरे लोग विभागीय आयुक्त थे, जिलाधिकारी थे, हमारे सभी सेक्रेटरी थे, दो हमारे दोनों उप मुख्यमंत्री देवेंद्र जी थे, अजीत दादा थे, सभी मौजूद थे. और प्री मानसून वर्क के लिए जो भी सूचनाएं यहाँ दी गई है, एज अ टीम ये काम करेगी और हमारे राज्य की जनता को इसका बहुत फायदा होगा. कोई जीरो कैजुअलिटी मिशन ये हमारा मकसद है और इसमें सभी लोगों को ये आपत्ति व्यवस्थापन में सभी लोगों ने सहयोग देना चाहिए. जो लैंड स्लाइड प्रोन एरिया है उसमें जो सुरक्षित जगह पर उनको रखना, इसके ऊपर चर्चा हुई. डिलैपिडेटेड कंडीशन में जो बिल्डिंग्स है उसके ऊपर चर्चा हुई, नाले सफाई के ऊपर चर्चा हुई, रोड के गड्ढों पे चर्चा हुई. पूरे जगह जब जैसे लोगों के गांव का संपर्क टूटता है वहां लोगों को दवाइयां चाहिए, खाने के लिए राशन चाहिए, इसके ऊपर भी चर्चा हुई, पूरी चर्चा हुई है. और army, navy, air force, NDRF सभी लोग पूरी तरह अपनी टीम को लेकर तैनात है.
तर नाले सफाई किती टक्के झाली असं मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी?
नाले सफाईचं मी सांगितलं किती टक्के, यापेक्षा हार्ड बेस लागेपर्यंत नाले सफाई करा. जिकडे पाणी भरणार नाही तिथे नाले सफाई चांगली झाली असं समजून त्या अधिकाऱ्यांचा सत्कार करू. जिकडे पाणी भरेल त्या अधिकाऱ्यांना कारवाई करू. चला, ओके.